दत्तात्रय राजभाडे यांच्या जोरदार टाळ्या. उद्या दोनशे एक रुपये आलेले आहे. योगायोगाने आमच्या दिंडीचे आधारस्तंभ आचार्य ज्योतिषाचार्य गुरुवर्य श्री अ, श्री महाराजी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं सुद्धा स्वागत करावं. भानकुटे काकाजी, तालुका अ, आपला मुक्काम रेके, तालुका सेलू, जिल्हा वर्धा यांच्याकडून सुद्धा शंभर रुपयाचं दान आले आहे. ज्याचा बाप पुण्यवान त्याचा लेका करे दान. ज्याचा बाप पुण्यवान त्याचा लेका करे दान.
आणि म्हणून नाथ महाराज म्हणतात बुरुगुंडा होईल. बुरुगुंडा माझे मुलगा, जास्त कर्म चांगलं ना महाराज, त्याला मुलं सुद्धा चांगली होतात. ऐका ना, काय कूस होती माझ्या ज्ञानोबारायांची आईची, जगाची माऊली जन्माला घातली. म्हणून आई सुद्धा महाराज, आईची कूस सुद्धा पवित्र पाहिजे. संत म्हणतात बुरुगुंडा झाला विठ्ठल पंताला, विठ्ठल पंताची राणी रुक्मिणी मातेला, ज्ञानदेव उदराशी आला, ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ त्यांनी लिहिला. माझ्या ज्ञानोबारायांनी वयाच्या सोळा वर्षी ज्ञानेश्वरी नावाचा ग्रंथ लिहिला, पण आमच्या लेकरांना त्याच्याशी काही घेणं देणं नाही. आमच्या या लेकरांना महाराज ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीतल्या दोन ओव्या सुद्धा पाठांतर. हा, आमच्या लेकरांना पिक्चरची गाणं भरपूर पाठांतर आहे. दोन तासाचा पिक्चर मोबाईल मध्ये पाहतील आणि सकाळी पंधरा मिनिटांमध्ये पूर्ण पिक्चर सांगतील, पण एखादा अभंग सांगणार नाही. ऐका ना, अहो नमाजाची वेळ झाली ना दादा, तर मुस्लिम समाजाचं पोरग डोक्यामध्ये टोपी घालून अल्लाच्या समोर जाऊन नमाज पडतं. मुस्लिम समाजाच्या पोराला, पाच वर्षाच्या पोराला त्याचा अल्ला मान्य. किती वर्षाच्या? पाच वर्षाच्या मुस्लिम समाजाच्या पोराला त्याचा अल्ला मान्य आहे. आमचं लग्न जप्त घोडम झालं पंचवीस वर्षाचा, तरी त्याला वारी माहित नाही, देव माहित नाही. अशी औलाद काय कामाची? ऐका, सांगून जाईल, जे देव मानत नाही ते बियाणं काही आपल्या भारतातलं. देव न मानणारी औलाद म्हणजे जर्शी गाईची औलाद होय, डॉक्टरच्या हाताने झालेली, आमच्या धर्माचं वाटोळ करायला आली. हा, अरे असे घुबड किती बोंबलू द्या, पण या घुबडाच्या ओरडण्यानं आमच्या भगवंताचं अस्तित्व कमी होणार नाही. माझ्या ज्ञानोबारायांचा सोहळा बघा, कोणाला निमंत्रण नाही, कोणाला पत्रिका नाही, तरी महाराज किती लोक आनंदाने ज्ञानोबारायाच्या सोहळ्यात चालणार आहे. हे संतांचं वाङ्मय आहे. ऐका ना दादा, ए पोरो, मी गाणं म्हणतो, मागून तुम्ही म्हणत जा, आपण थोडं नाही का अंताक्षरी करू. हा, मुन्नी बदनाम होगी, नाही नाही, लेकर चांगले महाराज, रॉंग नंबर लागला. नाही तर काही काही गावाला गेलो ना महाराज, मी मुन्नी बदनाम म्हणलं का पोरग तिकडून म्हणते डार्लिंग तेरे लिए. हो, अरे मुन्नीला बदनाम केलं, शिलाला जवान केलं, लोक शांत बसले का बापू? नाही. मग आली कोण? शांत गेली, शालू गेली, आता कुणाचं नाव? आला बाबूराव. बा कसं त्या पोराचा झेंडू काढून आला. आहे का नाही? वातावरण तसं आहे महाराज. मोठमोठाली पोरं पिक्चरचं गाणं लागलं तर जागच्या जागी हालतात. पण हरिपाठात नाही हालत तो म्हातार महाराज. ऐंशी वर्षाचा म्हातारा ज्ञानोबारायाच्या भजनामध्ये ज्ञानोबा तुकाराम म्हणलं का ताडकन उडी मारत. आणि आताचे हे खोबऱ्याचे डोला ज्ञानोबा तुकाराम. ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्याच्या अंगामध्ये ताकद आहे, जोर आहे, पण आमच्यासारख्या वीस पंचवीस वर्षाच्या पोरामध्ये ताकद राहिली नाही. आमची ताकद गेली कुठं? आमची ताकद गेली ना मावा गुटखा खाण्यामध्ये महाराज, नको ते बघण्यामध्ये. पंधरा पंधरा हजाराचा मोबाईल आहे. काय मोबाईल मध्ये काय ज्ञानेश्वरी बघतात का आमची लेकरं? नाही नाही नाही, यांना ज्ञानेश्वरी नको, ज्ञानेश्वर महाराज नको, भगवंत नको, हनुमान चालीसा नको, नको तो महाराज गिटार खाना यांच्या मोबाईल मध्ये भरलेला आहे. ते दीपिका पादुकोण, हेमा मालिनी त्यांचे फोटो भरलेले. घरचे लोक झोपले, फक्त त्या हिरोईनचा फोटो काढते हे मोबाईल मध्ये. घरचे लोक झोपल्यावर तिच्याकडे पाच जाते, तिचाच मुका घेत जाते आणि तसंच झोपत जाते. त्या हिरोईनकडे पाहू पाहू आमचं पोट सोकून गेलं, पण पाहिलं पसंत नाही. काय पाहावं? तुकोबाराय सांगतात,
डोळे तुम्ही घर सुख पहा विठोबा
डोळे तुम्ही घर सुख पहा विठोबाचे मुख, डोळे तुम्ही घर सुख पहा विठोबाचे मुख, डोळे तुम्ही घर सुख पहा विठोबाचे मुख. म्हणून डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख. तुम्ही
चंदाबाई रेकी, चंदाबाई गोपिका देवस्थान, चंदाबाई गोपिका माता दिंडी, या दिंडीतील आमच्या चंदाबाई वाघमारे यांनी शंभर रुपयाचं दान केलं. जोरदार टाळ्या होऊ द्या, जोरदार होऊ द्या.
चंदाबाईनं केलं शंभर रुपयाचं दान. आमच्या चंदाबाईनं केलं शंभर रुपयाचं दान.
विश्वासरावजी देवकर कोणतं गाव?
बाकीच्या बाया पावराईला मुका द्यान.
काशीद्वारी विश्वासरावजी देवकर यांनी दोनशे वीस रुपयाचं दान केलं. भरभरून टाळी वाजवा दादा. आणि देत असताना चिठ्ठ्या देत जा लिहून, मला तुमचे नाव वाचताना म्हणताना अवघड होते जरा.
दिलीप तरटे
दिलीपजी तरटे वाई, दिलीपजी तरटे वायू यांनी दोनशे रुपयाचं दान केलं. जोरदार टाळ्या होत्या, जोरदार.
म्हणून महाराज संतती जर चांगली जन्माला आली तर महाराज कुळाचा उद्धार होते. ज्ञानोबारायांसारखा मुलगा आई रुक्मिणी मातेच्या उदरामधून आला, जगाचं कल्याण झालं. आणि महाराज जगाच्या हितासाठी, जगाचा महाराज जगावरचा उद्धार करण्यासाठी माझ्या ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ लिहिला. ऐका, म्हणून हे पोरो कमीत कमी
पांडुरंगजी भोसले गाडगेवाडी यांच्याकडून शंभर रुपये आले. पांडुरंगजी महाराज गाडगे यांच्याकडून शंभर रुपये आले. पांडुरंगजी महाराज गाडगेवाडी, जोरदार टाळ्या होत्या, जोरदार.
बुरुगुंडा झाला शंकराला, शंकराची राणी पार्वतीला, गणेश भगवान जन्माचे आला.
माधव भाऊ शिवणे यांच्याकडून शंभर रुपये. संत गोपिका माता दिंडी यांच्याकडून शिवणीवरून शंभर रुपये माधव भाऊच्या हाताने. जोरदार टाळ्या होत्या. ते शंभर त्यांच्या मानानं कमी आले, कारण पाचशे लिटर दूध त्यांच्या घरी रोज होत आहे.
बुरुगुंडा झाला शंकराला, शंकराची राणी पार्वतीला, गणेश भगवान जन्माशी आला. सर्वप्रथम पूजते तयाला. तीन गण आहे, देवगण, मनुष्यगण, राक्षसगण, तीनही गणाचा मालक आहे तो गणपती बाप्पा महाराज. म्हणून लेकरू सुद्धा चांगलं पाहिजे, नाही तर मग माये इलू इलू बाप इलू इलू त्याच्या पोटी जलमल.
पाण्याचं पिलू माय येलू येलू.
हो काहून असं झालं?
हा.
मी म्हणलं पाहिलं मी तुमचा पिक्चर मग चांगलं येते जन्माले. अरे कर्म चुकलं आईचं महाराज. म्हणून सांगतोय, शास्त्रकार म्हणतात, संत सुद्धा सांगतात की गर्भावरती संस्कार चांगले करा, लेकरू सुद्धा चांगलं जन्माला येईल, आहे की नाही? म्हणून ऐका, जुन्या काळात तांब्या पितळाची मोडवाला यायचा, मोड बदलली, मग मोडवाला यायला लागला. आहे का जुना पुराणा लोहा लोखंड. आता ते कमी झालं बाबा, लोहा लोखंड. आता केसावर फुगे घे, टिकलीचे पाकिट घे, चहाचे कप घे. तुमच्याकडे मिळतं का नाही मावशी? कशावर मिळते? केसावर. बरं, बाईनं केस विकाव का? हो म्हणा, नाही तर नाही म्हणा. मी आजच विकले बाई. हो, फरक आहे महाराज, फॅशनच तशी आहे. कारण की गेली गेली फणी गेली, बायकट करून आली, साधी सुधी पोट्टी बापा बांडी बुची झाली. शास्त्रकार सांगतात जोपर्यंत बाईचा मालक जिवंत आहे तोपर्यंत केस कापू.
जनार्दनजी डवले काशीवाडी यांच्याकडून भरभरून शंभर रुपयाचं दान आलं. जोरदार टाळ्या होत्या.
महाराज जोपर्यंत बाईचा मालक जिवंत आहे तोपर्यंत केस कापू. जुन्या काळामध्ये पद्धत होती, ज्या बाईचा मालक गेला तिचं टक्कल केल्या जात होतं.
पुष्पाबाई बुधबावरे यांच्याकडून शंभर रुपयाचं दान संत गोपिका माता दिंडी. जोरदार टाळ्या होत्या पुष्पाबाईसाठी.
तर ज्या बाईचा मालक गेला तिचं टक्कल केल्या जात होतं. पूर्वीच्या काळामध्ये ती पद्धत चांगली नव्हती म्हणून ज्योतिबाराव ज्योतिबाराव फुलेंनी ती पद्धत बंद केली. पण बायानं पुन्हा ब्युटी
अजित पाटील लातूर यांच्याकडून एकशे दोन एकावन्न रुपयाचं दान आलं. जोरदार टाळ्या होत्या अजित पाटलासाठी.
पण बायाने ती पद्धत पुन्हा ब्युटी पार्लर मध्ये चालू.
केले.
मावशी, ए मावशी, मला सांगा, देवाना डोळ्याच्या वरती भुवया दिल्या, काय दिल्या ग? काऊन दिल्या?
सुतानं बारीक करासाठी आहे का नाही? आमच्या नागपूरच्या बाया काही जणी सुतानं करते, काही जणी बिलेटच्या पत्त्यानं करते. मी म्हणलं मावशी सुतानं ना बिलेटच्या पत्त्यानं बारीक करण्यापेक्षा म्हणलं ट्रॅक्टरनं एक वेळा एक किलो दोन रोटावेटर मारून दे म्हणलं. अरे देवानं दिलं ते चांगल्यासाठी दिलं. मला सांगा डोळ्याच्या वरतीच भुवई का दिली, खाली का दिली नाही? भगवंताला माहित होतं हा डोक्याचा घाम खारट असतो आणि हा घाम जर डोळ्यामध्ये गेला असता डोळ्याला इजा झाली असती. देवानं अगोदरच विचार केला आणि डोळ्याच्या वर तर भोई नावाचा बांध इथं आडवा ठेवला. पण काही काही बाया आगाऊपणा करू राहिल्या ऐका ना. म्हणून म्हणतोय मावशी सौभाग्याचं लेणं. तसंच नाथ महाराज म्हणतात अनादि सिद्ध नवलाई झाले, स्वानंद कुरकुला सोय घेऊन आले, सौभाग्याचे कुंकुमी भाडी लाविले, आज मी तुम्हा शकून सांगू आले. नाथ महाराजांची वैदिन कपाळाला काय लावून आली? बोला बोला काय लावून आली? पण आता कुंकू राहिलं का?